श्री चक्रधर स्वामी की जय. मागच्या लीलेमध्ये पाठकाला आचरणाबद्दल स्वामींनी बऱ्याच काही विधी अविधीच्या गोष्टी सांगितल्या. आता याच्यानंतर परत त्या पाठकाला म्हणजे नागदेवाचार्याला आणि इतर भक्तिजनाला परत स्वामी निरूपण करतायत. काय निरूपण करतात पहा. ते जर का स्ववासनेने अन्न घ्यायचे बंद करण्यासारखी दुर्धर क्रियाचरण करून स्वतःचा अंत करून घेतला तर त्याचे अनुसरण लेखी न लागता उलट पापच होते. आता मागच्या लीलेमध्ये काय सांगितलं होतं की धर्म आचरणासाठी आपल्याला आहाराचे नियम घातले होते. आहार चार प्रकारचे असतो. तो पहिला आहार संपूर्ण आहार आहे, तो आपण पाऊन आहारावर या. पाऊन आहार असेल तिथं अर्ध्या आहारावर या, आणि अर्धा आहार असेल तिथं पाव आहारावर या. पण उपाशी राहू नका, जास्त बी खाऊ नका, म्हणजे संपूर्ण आहाराच्या डबल बी खाऊ नका आणि पाव आहारापेक्षा कमी खाऊ नका. म्हणजे जेणेकरून आपल्याला आपल्या शरीराला जे मानवल अशा प्रकारेच आपण अन्न ग्रहण केलं पाहिजे आणि अशा प्रकारेच आपल्याकडनं धर्म आचरण घडलं पाहिजे. काही ठिकाणी अशी लोक दुर्धर घटना घडतात की प्रमाणापेक्षा जास्त अन्न खातात आणि जास्त अन्न खाल्ल्यामुळं काय होतं, त्याचा शेवटी त्या शरीराची लाही लाही होऊन त्याचा शेवटी काय होतं, अंत होतो. अनुसरण ती लेखी लागत तर नाहीच, पण तो पापाला कारणीभूत होतो. म्हणून तुम्ही तुमच्या वासनेने वाटत तसे दुर्धर क्रिया करू शकता, परंतु वासना नेमून आम्ही विहिलेले साधारण असे विधी आचारवे, त्यातच तुमचं भले आहे. देव काय म्हणतात, आम्ही एक साधारण तुम्हाला विधी विहिलेली आहे आणि ती साधारण जी विधी विहिलेली आहे त्या विधीप्रमाणे जर तुम्ही आचरण केलं तर आम्ही तुम्हाला साह्यभूत होऊ, आणि साह्यभूत होऊन तुम्ही जर प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला उद्धरणाला सुद्धा योग्य करू. म्हणजे ईश्वर साह्यभूत होतात, पण कधी होतात? मी ईश्वराच्या ज्ञानाच्या नियमाप्रमाणे राहिले तर. ईश्वराचा नियम जर मोडला तर ईश्वर काही करू शकत नाही. तसा प्रयत्न केला तर ईश्वर प्राप्त होऊ शकते. आम्ही पाठकाला निमित्त करून भक्ताजना समवेत म्हणालो, अर्थात आमचे भक्तजन आमची आवडपूर्वक भक्ती करतच होते. आता हे सगळे जे काही गोष्टी सांगितल्या देवाने, हे काय एकट्या पाठकालाच नाही सांगितलं, तर इतर भक्तिजन बी होते, नागदेवाचार्य बी होते, आणि सगळ्या भक्तांना समजून आमचे स्वामी काय करत होते, निरूपण करत होते आणि भक्तिजन सुद्धा आवडीपूर्वक सगळं ऐकत होते.
आणि भक्ती करत होते, मनापासून सेवा दास्य करत होते, आमच्या अध्ययनाचे यथार्थ पालन बी करत होते. सगुण निर्गुण सदोष असे सर्वच होते, पण त्यांच्यात सुकविण्याचा, रांगोळीचा, कड्याचा निपुण प्रयत्नशील अगदी अवस्थेत आचरण करणारा कोणीच नव्हता. आता इथं देवाने एक दुसरी गोष्ट सांगितली की जे काही भक्तिजन होते स्वामीच्या सन्निधानामध्ये किंवा निरूपण करणं ऐकत होते, त्याच्यात काही असे भक्तिजन होते, काही सगुण बी होते, काही निर्गुण बी होते आणि काही सदोष बी होते. जसं आपण म्हणतो ना यात्रेमध्ये हौशे गौशे नवशे असतात, तसं भक्तिजनामध्ये बी काही असे भक्तिजन होते, काही सगुण, काही निर्गुण, काही सदोष निर्दोष, असे कमी जास्त प्रत्येक भक्ताचं आचरण राहतेच, असे भक्तिजन होते. पण देव काय म्हणतात, असे जरी भक्तिजन होते पण आम्हाला भक्त कसा पाहिजे ते देव इथं सांगतात. आम्हाला भक्त असा पाहिजे की सुकविण्याचा, म्हणजे आपलं देह सुकवणारा, जसा अर्धा आहार, पाऊण आहार, अर्धा आहार, पावहार, हे जसे चार आहाराचे प्रकार सांगितलेले, असा आहार घेणारा आणि रांगोळीचा, हाडाची रांगोळी करावी नायका, हे औसाला सांगितलं ना, आणि कड्याचा, म्हणजे अशा तीन प्रकारे जे अस्थिपरी आचरण करणारे जे जीव आहेत किंवा निमित्तिक बी करता येते, तसं काही नाही. जसं अटन विजन भिक्षा भोजन स्मरण निद्रा प्रसाद सेवा ही जशी अस्थिपरी निरूपण केली आहे, त्या सुकवण्याचा, रांगोळीचा आणि कड्याचा हा सुद्धा आपला आचार लिहिलेला आहे. असा जो कोणी वागल, असा जो कोणी राहील, असा जो कोणी प्रयत्न करल, त्याच्यावर आम्ही कसे आहे, प्रसन्न आहे. आणि त्या जीवाचा आम्ही काय करतो, उद्धार करतो. अघोरी कर्म करणाऱ्याचा आम्ही उद्धार नाही करत. जो सात्विक गुणाने जो आचरण करल, सात्विक गुणाने आमच्या वचनाप्रमाणे राहील, त्या जीवाचा आम्ही उद्धार करू शकतो. बाकी इतर कोणाचाही उद्धार करू शकत नाही आणि त्याचा उद्धार होऊ शकत नाही. भीती व्यक्त करण्यासाठी भावार्थाने निरूपण केले खरे, पण निरूपण संपल्यावर आम्ही तेथून निघून गेलो. आता देव काय म्हणतात, आम्ही जे काय निरूपण केलं त्या निरूपणात काही भक्तांच्या मनात थोडीशी भीती निर्माण झाली. तर अप्राप्ती, प्राप्तीच होणार नाही म्हटल्यावर एक भीती निर्माण होणारच ना हो.
पाठकाला कसं वाटलं की आपण एवढा आचार विचार स्वामीच्या सांगितल्याप्रमाणे आपण नियमात राहतो, सगळं काही करतो, तरी आपल्याला अप्राप्ती सांगितली, प्राप्तीच होणार नाही म्हटले, मग आपण एवढं करून काय उपयोग, सगळं आपलं व्यर्थच गेलं म्हणायचं, असा एक त्यांचा तो गैरसमज. परंतु देवाचा सांगण्याचा हेतू एकच होता की तुम्ही अघोरी कर्म करू नका. ज्या अघोरी कर्मामुळे पाप लागतं, ज्या पापामुळे आपण नरको जडलं जातं, ते करू नका. तर आमची भक्ती कशी आहे? निर्गुण आहे. ती कशी आहे? सुकवण्याचा, रांगोळीचा आणि कड्याचा जो काय देवाने आचार सांगितला आहे, अशा पद्धतीचा जर आचार केला तर आम्ही त्याचा उद्धार करू शकतो किंवा त्याला प्राप्ती होऊ शकते. पण तुम्ही असे जर काही तुमच्या जर गुणदोष असतील, ईश्वराच्या नियमात तुम्ही जर राहत नसल, ईश्वराच्या नियमाच्या विरुद्ध जात असाल, तर मात्र अप्राप्ती म्हणजे तुम्हाला प्राप्ती होणार नाही, मोक्ष मिळणार नाही, असं देवाने एक प्रकारे जसं भीती वाटावं अशाप्रमाणे निरूपण केल्यामुळे त्याच्यात पाठकाला खूप वाईट वाटलं. म्हणजे तो रडायलाच लागला की आता प्राप्तीच होणार नाही, आम्हाला काय करणार, म्हणून तो दुःख करू लागला. पण पुढं काय होते पहा, निरूपण केले, निरूपण संपल्यानंतर आम्ही तिथून निघून गेलो, भक्तिजनी आमच्या सोबत आले. आता हे सगळं निरूपण झाल्यानंतर देव तिथून आसनावरून उठून गेले. मग देवाच्या सोबत काही भक्तिजन गेले, काही भक्तिजन दुसऱ्या व्यापारासाठी गेले, पण पाठक मात्र तिथंच राहिला दुःख करत. तिथं एकटाच राहिला, तो रडतच बसला एकटा, का तर प्राप्ती होणार नाही म्हणून. निरूपणाचा भावार्थ पाठकाच्या ध्यानात काही आला नव्हता. आम्ही जे काही निरूपण केलं त्याचा जो काही भावार्थ होता, त्याचा जो काही मर्म होता, त्याचं जे काही महत्व, जो काही विषय आम्ही जो सांगितला होता, तो मर्म त्यांच्या काही लक्षात आला नाही, भावार्थ लक्षात आला नाही. वाटेल ते केले तरी ईश्वर प्राप्ती होणार नाही एवढा सत्यार्थ त्यांच्या मनात घर धरून बसला होता. त्याने देवाचा एकच शब्द लावून धरला की देव म्हणता प्राप्ती होणार नाही तुम्हाला. मग त्यांना असं वाटलं की आपण एवढं देवधर्म करून काय उपयोग, जर प्राप्ती होणार नाही तर मग आपण देवधर्म केला तर काय उपयोग, आपण एवढा घरादाराचा त्याग केला, संसाराचा त्याग केला, हा सर्व संघ परित्याग केलं, सगळं काही केलं, तरी आपल्याला अप्राप्ती प्राप्ती होणार नाही असं देव मानतात. म्हणून तो काय जर मनामध्ये थोडासा दुःखी झाला आणि तो रडू लागला. दुःखाक्रांत झाले, अतिशय दुःखी झाले आणि ते तेथेच सोंडीवर बसून रडू लागले. ती सोंड नसते का दगडी, हत्तीची सोंड किंवा ह्याची असं असतं ना, तर त्या सोंडीजवळ, त्या पाषाणाच्या सोंडीजवळ ते बसून राहिले आणि तिथेच ते रडत होते. इतके दुःखाक्रांत झाले की रडून रडून त्यांच्या आसवानी चबुद्र्यावर असलेला खळगा भरून गेला. आता चबुद्र्यावर खळगी असतात ना दगडामध्ये छोटे छोटे, त्या खळग्यावर काय झालं, इतके ते रडले, इतके रडले की ते काही 5 मिली 10 मिली 2 मिली काहीतरी छोटासा खड्डा असेल तो दगडी, त्याच्यावर ते काय झालं, रडून रडून ते सगळं डोळ्यातलं पाणी तिथं साठलं गेलं. नंतर उठून ते तसेच दुःख करीत करीत भिक्षेला निघून गेले. आणि त्याच अवस्थेत, त्याच दुःखात मग्न असताना ते तसेच उठून ते काय केले, भिक्षेला गेले. रडल्यानंतर आपल्या डोळ्यातलं पाणी किती पडलं, किती गळालं, किंवा ते समुद्रातले जे छोटे छोटे खड्डे होते ते भरून गेले, काही 5 मिली 10 मिली 2 मिली काय असेल ते सगळं पाण्याने भरले, ते त्यांचं लक्ष नाही. पण दुःखाक्रांत, मला प्राप्ती होणार नाही, मला प्राप्ती होणार नाही, हेच त्यांच्या मनामध्ये घर धरून बसलं. त्यानंतर आम्ही भक्तिजनासहित तेथे गेलो. मग आता हे भिक्षेला गेल्यानंतर देवाला काहीतरी दाखवायचं होतं ना भक्तिजनांना की पाठकाची काय अवस्था आहे पहा. मग देवाने काय केलं, भक्तिजनांना आम्ही सोबत घेऊन तेथील खळग्यातील पाणी अवलोकन केलं. मग देव भक्तिजनांना तिथे घेऊन गेले त्या समुद्राजवळ आणि तिथं भक्तिजनांना देवाने दाखवलं. आम्ही भक्तिजनांना विचारले, का हो येथे पाणी कशाचे आहे हे तुम्हाला माहीत आहे का? आता हे सर्व जाणणार कोण? परमेश्वर. जीवाला काही समजणार आहे. मग देवच म्हणतात भक्तिजनाला, का हो या समुद्रावर जे पाणी साठलं हे कशाचं पाणी आहे? असं देवाने काय केलं, भक्तिजनांना विचारलं. आणि देवच म्हणतात, हे तुम्हाला माहित आहे का हे पाणी कशाचं आहे, कोणतं पाणी आहे, कशामुळे साठलं आहे, असं देवच भक्तिजनांना विचारतात. भक्तिजन म्हणतात, नाही की आम्हाला तर काहीच माहित नाही. भक्तिजन उतरले, पण नागदेवाने पाठकाला येथे बसून दुःख करताना पाहिले होते. आता निरूपण चालू असताना पाठक त्या चबुद्राजवळ बसला होता, त्या दगडाजवळ. नंतर तो आम्ही सगळे उठून गेल्यानंतर तिथं तो डोकं ठेवून बसला होता त्या चबुद्राजवळ. हे नागदेवाने कोणाला पाहिलं होतं? पाठकाला. बाकीच्या भक्तिजनांचं लक्ष नव्हतं, पण नागदेवाचार्याचं लक्ष होतं. त्यांना अंदाज बांधित तो म्हणाला, जीजी माघा येथे पाठक रडत बसला होता, हे त्याच्याच अश्रूचे पाणी असावे जी. कारण ज्यावेळी तुम्ही निरूपण केलं ना, अप्राप्ती म्हणजे परमेश्वर प्राप्ती होणार नाही, कशानेच परमेश्वर प्राप्त होत नाही. का? तर हा परमेश्वराच्या वचनाप्रमाणे वागत नाही किंवा राहत नाही, की सांगितलेल्या ज्ञानाप्रमाणे राहत नाही, असं तुम्ही निरूपण केलं होतं. त्यामुळे त्याला अप्राप्ती म्हणजे प्राप्ती होणार नाही, त्यामुळे तो दुःख करीत बसला आणि तिथंच तो रडत बसला. तर बहुतेक त्याच्याच डोळ्यातल्या अश्रूचं पाणी हे असावं, नाही तर तिथे पाणी यायचं काय कारण? कुणी काय पाणी घेऊन तिथं आलंच नव्हतं, मी पाणी आलं कसं काय आपोआप? ना पाऊस पडला ना काय झालं नाही, मग पाणी आलं कुठून? अरे पाठक रडत बसला होता, त्याच्यात अश्रूचे पाणी असावे. अरे पण मग एकाच ठिकाणी कसे दुसऱ्या डोळ्याचे पाणी गेले कुठे? हा एक चमत्कारच आहे ना. अहो पाणी आलं तर दोन्ही डोळ्यातून एकदमच येणार ना, का एका डोळ्यातून येतो आणि एका डोळ्यातून येत नाही असं नाही ना कधी होत. आलं तर दोन्ही डोळ्यातून येणार. मग देव आश्चर्य होत काय म्हणतात त्या भक्तिजनांना, अरे मग दुसऱ्या डोळ्याचे पाणी कुठे गेले? असे नागदेवाला आम्ही बुचकाळ्यात टाकले. आता हे सगळं सूत्र देवालाच माहिती आहे, कारण परमेश्वर सर्व जाणताय ना, कोण्या जीवाच्या मनात काय, कोणाच्या जीवाच्या मनात काय नाही, हे सर्व परमेश्वर जाणते. तर देवच त्याला उलट म्हणतात का हो, एका डोळ्याचं पाणी जर म्हणावं तर मग दुसऱ्या डोळ्याचं पाणी कुठे गेलं, ते कसं काही दिसत नाही? जी जी ते काही माहीत नाही, पण मग हे पाणी कशाचं असेल? नागदेवानी परत शंका व्यक्त केली. आता एका डोळ्याचं पाणी पडलं जर म्हणावं तर दुसऱ्या डोळ्याचं पाणी काय दिसत नाही. मग नागदेव काय म्हणतो, हे असं का झालं हे मी काही सांगू शकत नाही, आणि पाणी कुठून आलं कसं आलं काय झालं हे बी मी काही सांगू शकत नाही. म्हणजे त्याला देवाने काय केलं, थोडंसं बुचकाळ्यात पडलं. देवाला माहिती आहे काय प्रकार आहे. आता देव सांगतात, अरे वानर्या तू म्हणतोस तेच खरं आहे, हे पाठकाच्या रडण्याच्या आसूचे पाणी आहे. देवाने निर्णय दिला की आसू हे दुसरं कुठलं नसून हे आम्ही अप्राप्ती म्हटलं ना, त्या दुःखाने हा दुःखीत क्रांत झाला आणि त्या दुःखाने त्याच्या डोळ्यातून पाणी पडत होतं आणि त्या समुद्रातला तो खळगा जो आहे तो मिली 2 मिली 5 मिली जे का असेल ते काय झालं, तो खळगा पाण्याने भरला. म्हणजे हे पाठकाच्या डोळ्याचे अश्रू होते हे निश्चित. पण काय, पण पाठकाचा एक डोळा निकामी आहे असं कोण म्हणतं? देव म्हणतात. नागदेवाचार्याला काय माहिती, हे देवाने सांगितलं की त्याचा एक डोळा निकामी आहे, त्या डोळ्यातून त्याला पाणी येत नव्हतं आणि एक जो डोळा चांगला आहे त्या डोळ्यातून पाणी येत होतं. म्हणजे एखादा डोळा आधू असतो ना, हे तुम्हाला माहीत नाही. त्याच्या एका डोळ्यातून अश्रू निघाले, दुसऱ्या डोळ्यातून निघालेच नाही, म्हणून त्याच्या अश्रूचे पाणी एकाच ठिकाणी साठले. मग देव काय म्हणतात, त्या त्या चबुद्रावर दोन्ही डोळ्याचं पाणी जे पडायला पाहिजे होते ते दोन्ही डोळ्याचं पाणी न पडल्यामुळे एकाच डोळ्याचं पाणी पडलं आणि एक डोळा निकामी असल्यामुळे त्या डोळ्यातून काय अश्रू आले नाही, त्याच्यामुळे हे एकाच ठिकाणी आपल्याला पाणी पडलेलं दिसतंय. तर हे कोणाचे आहे? अश्रू पाठकाचेच आहे. हा पाठकच तिथं दुःख करत होता, रडत होता. आम्ही खुलासा करीत म्हणालो. मग आम्ही खुलासा करून नागदेवाचार्यांनी ती हकीकत सांगितली की हे सगळं डोळ्यातून आलेले अश्रू हे सगळे पाठकाचे आहेत आणि पाठकाला एकच शब्द लागला की तुम्ही आमच्या वचनाप्रमाणे राहत नाही, तुम्ही आमच्या वचनाप्रमाणे वागत नाही, आम्ही विलेले आचरण करत नाही, त्यामुळे तुमचा उद्धार होणं शक्य नाही, हे अशक्य आहे असं त्याने देवाने जेव्हा सांगितलं तेव्हा हा पाठक गडबडला आणि अप्राप्ती म्हणजे तुम्हाला प्राप्तीच होणार नाही, तुम्हाला मोक्षच मिळणार नाही. याच्यामुळे तो इतका दुःखाक्रांत झाला की त्याच्यातून आलेले डोळ्यातून अश्रू किती वाहून गेले ते त्याला समजलं नाही. परंतु ज्यावेळी देवाने भक्तिजनांना ही सगळी परिस्थिती दाखवली आणि देवाने ज्यावेळी खुलासा केला, हे पाठकाच्या दुःखाचे अश्रू आहे, हे सगळं पाणी साठलेलं जे आहे या खळग्यामध्ये हे सगळे पाठकाच्या एका डोळ्याचे अश्रू आहेत, दुसरा डोळा रिकामी असल्यामुळे दुसऱ्या डोळ्यातून काही पाणी आलं नाही. अशा प्रकारे या पाठकाची अवस्था झालेली आमच्या स्वामींनी काय केलं, भक्तिजनांना दाखवलं. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय, श्री दत्तात्रय महाराज की जय.
हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज की जय.